नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये महिलांनी कोणते कामे करू नये आणि काय करावं हे आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. 22 सप्टेंबरला घटस्थापना होणार आहे. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत आपण हे आज पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावरती राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवी पूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निषिद्ध मानले आहेत. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि करावे, विधिपूर्वक करावे. शारदीय घटस्थापना 2025 तारीख 22 सप्टेंबर 2025 रविवार शुभ मुहूर्त सकाळी 6:06 ते 8 वाजेपर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी 11 वाजून या वेळेत तुम्ही घटस्थापना करू शकता. चित्र नक्षत्र आणि वैद्युत योग वगळता घटस्थापना करू शकता. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी. सकाळ संध्याकाळ न चुकता आरती करावी. घरातल्या व्यक्तींनी सर्वात एकत्र येऊन आरती करावी. घंटीनाद देवीची आरती करावी. दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्र जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करा. यामुळे संपूर्ण पूजेचे तुम्हाला फळ मिळेल. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कुणाचीही निंदा नालस्ती करू नका. काय होतं की आपण उपवास तर करत असतो, पण या सर्व गोष्टी करत असतो. या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवास केल्याचे पूर्ण फळ मिळत नाही. म्हणून उपवास धरून कुणाची निंदा नालस्ती करू नका. नवरात्रीच्या या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होत असते. तपस्यामुळे आत्मसंरक्षणासाठी हा उत्तम सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसामध्ये सगळीकडे सर्व शुद्ध वातावरण असतं आणि पवित्रता जास्त ठीक असते, कारण आई भगवतीची स्थापना आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पठण करावे. हा अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर ग्रंथ लावून वाचू शकता. असे केल्याने तरीसुद्धा आपल्याला वाचल्याचे फळ मिळते, कारण याच्यातले उच्चार जर ऐकणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून तुम्ही मोबाईल बरोबर आपण हे वाचन करू शकतो. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रमधील अतिशय पवित्र आणि उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा आवर्जून म्हणजे आवर्जून वर्षातून 2 वेळा करायची असते. हे सेवा करण्याने आपल्याला भाग्य उजळतं आणि चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री या दिवसामध्ये या ग्रंथाचे पठण केल्यामुळे अनन्यसाधारण पुण्याचे प्राप्ती होते. पवित्र हा नवरात्र म्हणजे पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य जास्त दिलं पाहिजे. या विशिष्ट काळामध्ये दररोज आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला, प्रार्थनास्थळ देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो स्वच्छ आणि प्रसन्न राहतो. त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहतो. स्त्रियांनी या दिवसामध्ये किमान 2 ते 3 वेळा 2 ते 3 हिरव्या बांगड्या आवर्जून घातल्या पाहिजे. नवरात्रीच्या दिवसामध्ये काय करू नये? जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. ती विझणार नाही याची काळजी खबरदारी नक्की घ्या. आणि जर चुकून वात विझली असेल तर अशुभ किंवा चुकीचे काहीतरी घडणार आहे असा याचा अर्थ मुळीच घेऊ नका. असं होऊ शकतं, त्यामुळे असं चुकीचे अर्थ काढू नयेत. आपण चित्रपटामध्ये, टीव्हीमध्ये पाहतो त्यावेळेस चित्रीकरण केलेलं असतं आणि आपली मानसिक भावनाही तशीच होऊन जाते आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या त्यामुळे आपण त्याच्याशी जोडलं जातो. आपल्याला तसंच वाटतं, वात विझेल किंवा दिवा विझणे आपल्याला निष्काळजीपणामुळे होऊ शकतं. ते विझणार नाही याची काळजी घेणे आपल्या हातामध्ये आहे. आपण जर उपवास पकडला असेल तर तो पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली उपवास करावे. जे पदार्थ उपवासासाठी चालतात तेच नक्की करावे, नक्की खावे. पूर्णपणे उपवाशी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे. यामुळे पूर्णपणे उपाशी राहून उपवास करू नये. उपवास केला किंवा नाही केला तरी मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका. तामसिक पदार्थ घेऊ नका. कांदा, लसूण अशी गोष्ट आहारातून वर्ज्य कराव्यात. नवरात्रीच्या दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका, कोणाबद्दलही कठोर वागू नका, राग टाळा, ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेलं घर माता भगवतीलाही आवडत असतं आणि तीही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिक आहे, आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होते, म्हणून त्यावेळेस आपण प्रसन्नतेने राहायला हवे. नवरात्रीमध्ये दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील कांदा, लसूण, मांस याचा सेवन करू नये. शक्य झालं तर नियमाचे पालन आवश्यक करा. तुम्ही जर दुर्गा देवी दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नाही तरीसुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नये. जर तुमच्या घरामध्ये कलश स्थापना अखंड ज्योती असते तर ते देवीचे जागरण ठेवलं जातं, तर ते घर कधी रिकामं सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावं. घराला तुमच्या घराला अगदीच कुलूप लावून दरवाजा लावून सर्वजण घरातील कुठेच जाऊ नये. आपल्या घरातील घटस्थापना झालेली आहे याचे भान ठेवून कोणीतरी एका व्यक्तीने आपल्या घरामध्ये अवश्य थांबावे. काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल पिवळ्या कपड्याने रंगाचे कपडे घाला. हिरवा निळ्या रंगाचे कपडे घालू शकता. देवीचे पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे. हल्ली नवरात्रामध्ये आवर्जून जो कलर देवीसाठी आहे तो प्रत्येक स्त्री त्याच कलरचे कपडे घातले जातात. हे लोक आवडीने करत असतात, अशा गोष्टीचे पालन करत असतात. उपवास ठेवणाऱ्या लोकांनी चप्पल, बूट आणि बेल्टचाही वापर करू नये. या दिवसामध्ये चामड्याने बनवलेल्या वस्तूचा वापर करायचा नसतो, त्यामुळे चप्पल, बूट या गोष्टीचा वापर मुख्य टाळला पाहिजे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्री चालू असताना आपण ब्रह्मचर्याचे देखील पालन केले आवश्यक आहे. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी हे फळं खावीत. नवरात्रीच्या उपवासामध्ये दरम्यान 9 दिवसांपर्यंत धान्याचं सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचे पीठ, भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिरा, फळं, भेंडी, सेंधा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे यांचे सेवन तुम्ही करू शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण कोणाशीही बोलू नये. पठण करताना कोणाशीही बोलू नये. असे केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. स्तोत्राचे मंत्राचे पठण शक्यतो मौनपणे बाळगणे गरजेचे आहे. यामुळे आपले मन पूर्णपणे व्यस्त असते. आपले मन इतर चर्चामध्ये किंवा इतर विषयामध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने देवीची पूजा अर्चा करावी. देवी भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तीचा अपमान करू नये. शांत घरात वर्षभर आनंद समृद्धी नांदत आहे. तुमच्या घरात नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद, मारामारी करणं टाळा, भांडण टाळा. त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न कसे राहील याकडे आवर्जून लक्ष द्यावे. कारण माता लक्ष्मीची स्थापना आणि घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहिले पाहिजे. घरातील स्त्रियांचा आदर करा. घरातील स्त्रियांना देखील दुःख पोहोचणार नाही याची काळजी तुम्ही नक्की घ्यावी. स्त्रीरूपी माता भगवती आपल्या घरामध्ये विराजमान होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.